जनावरांमध्ये युरियाची विषबाधा कशी होते आणि त्याबद्दल उपाय कसे करायचे याबद्दल आज माहिती घेऊया आणि त्यावर उपाय कसे करायला याविषयी आपण आज माहिती घेऊया. युरिया खाल्ल्याने जनावरांना तीव्र स्वरूपाची विषबाधा होते. जनावरे मृत्युमुखी देखील पडतात हे जवळजवळ सर्व पशुपालकांना ज्ञात आहे. अनेक वेळा पशुसंवर्धन विभागाकडून निकृष्ट चारा सकस करणे याबाबत मार्गदर्शन केले जाते. त्यामध्ये युरियाचा वापर केला जातो. त्याचे प्रात्यक्षिक वेगवेगळ्या योजनांमधून सादर केले जाते. पण कोणीही पशुपालक स्वतः तसे प्रयोग करायला धजावत नाही हा अनुभव आहे. इतकी दहशत या युरिया विषबाधेची पशुपालकांमध्ये आहे आणि हे वास्तव आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषि प्रवास. युरियाची विषबाधा ही सर्व जनावरांमध्ये आढळते. खरं तर युरियाचा वापर हा फार पूर्वीपासून पशुखाद्यामध्ये चाटणविटा, युरिया मोलॅसिस ब्लॅक, युरिया प्रक्रिया केलेल्या निकृष्ट चारा यामध्ये केला जात आहे. ज्या ठिकाणी अगदी शास्त्रोक्त पद्धतीने काटेकोर मात्रेत आणि योग्य युरियाचा वापर केला जातो अशा ठिकाणी युरियाची विषबाधा होत नाही. पण जर का त्याचे प्रमाण जास्त झाले तर विषबाधा निश्चितच होते. पशुखाद्यामध्ये युरिया का वापरला जातो हे जाणून घेऊया. पशुखाद्य, चारा प्रक्रिया यामध्ये युरिया वापरल्यामुळे रवंथ करणाऱ्या जनावरांच्या पोटीपोटामध्ये अमोनिया तयार होतो. पोटातील जीवाणू चयापचय क्रियेमध्ये त्या अमोनियाचे अमायनो ॲसिड या प्रथिनात रूपांतर करतात व जनावरांची उत्पादकता वाढवतात. हे युरिया वापरण्यामागचे खरे शास्त्र आहे. चला तर मग जाणून घेऊया युरिया विषबाधा कधी होते आणि त्याची काय काय लक्षणे आहेत. ज्यावेळी प्रमाणापेक्षा जादा युरिया वापरला जातो, युरिया खताची रिकामी पोती व पाट्या जनावरे चाटतात त्यावेळेस नक्की विषबाधा होते. पोती जर उघडी ठेवली तर जनावरांकडून चुकून खाल्ले जाते. अशा वेळी युरियाची विषबाधा देखील होते. योग्य वेळेत उपचार नाही मिळाले तर मृत्यू देखील ओढावतो. यामध्ये जनावरांच्या तोंडाला फेस येणे, जनावरे दात खातात, लाळ गाळतात आणि त्यामध्ये पोटामध्ये तीव्र वेदना देखील होतात. जनावरांना उभेही राहता येत नाही, पोट फुगते, जनावर हे नेहमी उडबस करते, थोडी थोडी लघवी करत राहते. जनावरांचा श्वास देखील यामुळे वाढतो. तसेच रक्तातील कॅल्शियम कमी होऊन जनावरे उत्तेजित होतात आणि शेवटी दगावतात. विषबाधा झाल्यानंतर कसे कराल उपचार? अत्यंत तातडीने उपचार करणे हे आवश्यक आहे, अन्यथा जनावरे 2 ते 4 तासामध्येच मृत्युमुखी पडतात. उपचाराला अनेक वेळा वेळ देखील मिळत नाही. उपचार म्हणून व्हिनेगार म्हणजेच ॲसेटिक ॲसिड हळूहळू पाजणे आवश्यक आहे. हे ॲसिड असल्यामुळे काळजीपूर्वक पाजणे देखील आवश्यक आहे. साधारणतः मोठ्या गायीला 4 लिटर व्हिनेगार पाजावे. वेळ पडल्यास प्रत्येक अर्ध्या तासाला लक्षणे बंद होईपर्यंत पाजत राहणे हे आवश्यक आहे. पोटीपोटामध्ये थेट पाणी सोडून देखील जनावरे बरी करता येतात. त्यामुळे अमोनिया निर्मिती ही खंडित होते व युरिया पूर्णपणे निष्क्रिय केला जातो. या सर्व औषधोपचारासह पूरक औषधोपचार तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने करून घ्यावेत. जनावर बरे झाल्यानंतर पोटीपोटातील जीवाणू संवर्धनासाठी वेगवेगळे उपाय केल्यास जनावर पूर्णपणे उत्पादनावर येऊ शकते. विषबाधा होऊ नये म्हणून पशुपालकांनी काय काळजी घ्यावी? युरिया त्याची पोते वापरताना पशुपालकांनी काळजी घ्यावी. जनावरे पाण्यावाचून खूप दिवस उपाशी राहणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी. तसेच साधारणपणे 0.1 ग्रॅम युरिया जनावरांच्या प्रति किलो प्रमाणे वापरावे. साधारणतः 400 किलो वजनाच्या गायीसाठी रोज 35 ते 40 ग्राम युरिया यापेक्षा जास्त वापरता कामा नये. युरिया तसा पशुखाद्य निकृष्ट चारा सकस करण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे आपण कमी खर्चामध्ये प्रथिनांचे प्रमाण वाढवू शकतो, पण वापर मात्र योग्य प्रमाणात केला पाहिजे हे निश्चित आहे. धन्यवाद.